छत्रपती शिवाजी महाराज की. आपलं ठरल्याप्रमाणे झालं पाहिजे. प्रत्येक वेळेला आपलं काय ठरलेलं असतं की या नवी मुंबईमध्ये तुमच्या आमच्या सर्वसामान्यांचा आवाज हा कानाकोपऱ्यापर्यंत घुमला पाहिजे, त्यामुळं आवाज जोरदार आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून थोडा कमी पडतोय, एकदा पुन्हा जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आता खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचे मावळे, छत्रपती शिवरायांच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थिती असं जाणवलं. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करतो. या व्यासपीठावरती स्वतः छत्रपती संभाजी महाराज बीड दौऱ्यावरती असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव, स्वराज्याचे नेते आमचे सहकारी मित्र करणजी गायकर, स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आप्पासाहेब कुडेकर साहेब, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य राहुलजी गावडे, या नवी मुंबईची धुरा अतिशय सक्षमपणे ज्यांनी स्वीकारली असे स्वराज्याचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष उमेशजी झुमगरे, उपाध्यक्ष सागरजी पावके, त्याचप्रमाणे युवकांचे आशास्थान मयूरजी धुमाळ, या ठिकाणी या स्वराज्याचे प्रवक्ते स्वप्नीलजी धनावडे, धनावडे साहेब, शिवाजी धनावडे साहेब, अर्जुन आबा कदम, या ठिकाणी धनावडे धनावडे साहेब असतील, नितीनजी महादेवजी कदम, सर्वच मान्यवर आणि करे सचिनजी करंजेकर आणि सगळ्याच मान्यवरांना शलासव्या मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आता आपण करण भाऊंचं भाषण ऐकलं, भाषण थोडक्यात घ्यायचंय, कार्यक्रम लवकर संपवायचा आपल्याला.
करण भाऊ, ज्या मातीतून मी आलोय ती माती क्रांतिकारांची माती, ही लढवय्यांची माती आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे, आपल्या सगळ्यांना शिकवलेलं आहे की या महाराष्ट्रावरती आसमानी सुलतानी अशी संकट आली, आदिलशाही आली, निजामशाही आली, सगळ्या शाही आल्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीने कुठेही खचून न जाता आमच्या छत्रपतींचे बावीस बावीस किल्ले तहामध्ये गेले होते आणि ते बावीस बावीस किल्ले त्या ठिकाणी पुन्हा हिमतीने लढवून कसे आणायचे, जिंकून आणायचे, त्या मातीने आम्हाला शिकवलं. आणि करण भाऊ, तुमचा शब्द खरा करून दाखवतो, आम्ही खरा करून दाखवणार. या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मावळ्याला घाबरायची कोणाची गरज नाहीये. तुम्ही खरं बोललात. महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती आहे, या देशामध्ये अशी परिस्थिती आहे, लोकशाही राहिले की नाही माहित नाही. आता राहिले का लोकशाही? आणि अशा परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये एक महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय स्वराज्याच्या माध्यमातून मिळालेला आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या तरुण पोराला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी बसून त्यांनी मला एक ताकद देण्याचं काम केलं. त्या छत्रपती संभाजीराजे यांना मी एकच सांगितलेलं, महाराज या नवी मुंबईमध्ये ज्या ज्यांच्या समोर मला उभं करताय त्यांचं नाव घ्यायला पण इथं लोक घाबरतात, पण मी एक तुम्हाला सांगतो, मी जी लढाई जिंकीन किंवा मी लढाई लढेन ती खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवीन. आणि छत्रपती संभाजीराजे खरंच इलेक्शन जरी रिझल्ट कुठलेही आले असले, त्यांना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मशीनमध्ये किती मोठा घोटाळा केला तो. अहो, ज्या ज्या ठिकाणी आमचे पन्नास पन्नास पाचशे पाचशे पोरं बसले त्या त्या ठिकाणी एकही मतदान दिलं नाहीये. आणि हे सगळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तसंच आहे. मी तुम्हाला सांगतो, सत्तर पंच्याहत्तर हजार मतदान या सगळ्या मावळ्यांच्या, या माझ्या माता भगिनींच्या, या सगळ्यांच्या मत साह्याने या ठिकाणी पडलं होतं, पण ईव्हीएम मध्ये शंभर टक्के घोटाळा केलेला आहे. आणि आम्ही कुठल्याही असल्या मतं चोरून निवडून येण्यापेक्षा लोकांच्या मनात घर करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि याच्यापेक्षा मोठा विजय कुठला नाहीये. आणि म्हणूनच स्वराज्य पक्ष येणाऱ्या भविष्य काळामध्ये, करण भाऊ तुम्हाला शब्द देतो, आम्ही सगळेजण, आप्पासाहेब तुम्हाला छत्रपतींना सांगा की शब्द देतो, महाराष्ट्रातली पहिली क्रांती कुठं घडेल तर या नवी मुंबईमध्ये स्वराज्याचे कित्येक नगरसेवक आणल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. आणि हे त्याची सुरुवात आहे.
आज आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. मतांच्या पेट्या चोरून मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. तिकडे कुठल्याही प्रकारे हे जिंकून आले, साधा फटाकडे पण वाजवले नाही. त्यांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने आपण लढाई जिंकलो नाही, आपण मतं चोरून जिंकलोय आणि म्हणून त्यांनी कधी फटाकडे पण फोडलेला आहे. पण एक लक्षात सोडा की तुमचा सगळ्यांचा भाऊ म्हणून अंकुश कदमचं जेवढ्या या नवी मुंबई ऐरोली मतदारसंघामध्ये वाढदिवसाला फटाकडे फुटलेत ना, तेवढे फटाकडे पण यांच्या विजयाच्या दिवशी फुटले नाहीत. हीच छत्रपतींची खरी ताकद आहे. हे माझ्या माता माऊलींचं, माझ्या तरुण बांधवांचं प्रेम आहे आणि मी तुम्हाला सांगतो.